वडिलांच्या डोळ्यात अश्रू नसले तरी काळजात मात्र एक खोल तळ जळत असतो. श्री रामभाऊ भालके परभणीतील धारखेड येथील एक साधा पण कष्टाळू नागरिक. रामभाऊ हे एक सरळमार्गी, देवभोळे आणि आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदैव धडपडणारे वडील होते. त्यांच्या स्वभावात थोडीशी काळजी, थोडीशी आशा आणि खूप सारा माया भरलेला अनुभव होता. आपल्या मुलाचे लग्न वेळेवर होत नसल्यामुळे रामभाऊ चिंतेत होते. केवळ समाजाच्या दबावामुळे नव्हे, तर त्या मुलाच्या एकटेपणाची त्यांना आतून जास्त खंत वाटत होती. ते म्हणायचे, एकदा का याच्या गाठीला गाठ बांधली गेली की माझं मन निवांत होईल. पण तसं घडत नव्हतं. या काळात रामभाऊ यांची ओळख गंगाखेड येथील माणूस जवळचा आणि व्यवहारात पटाईत असलेल्या गव्हाण बचाटे याच्याशी, तसेच नांदेड येथील अनुभवसंपन्न, थोडे शहाणपणाने वागणारे शेषराव चिंतलवार यांच्याशी झाली. या दोघांनी, गव्हाण बचाटे आणि शेषराव चिंतलवार यांनी रामभाऊंना त्यांच्या मुलासाठी योग्य वधू शोधून देण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी रामभाऊ आणि त्यांच्या कुटुंबाला एक आकर्षक, थोडं स्वप्नवत वाटणारं आमिष दाखवलं. जळगावमध्ये एक चांगलं, सुसंस्कृत आणि सगळ्या बाजूंनी परिपूर्ण स्थळ आहे, असं सांगून त्यांनी त्यांना थेट जळगावकडे नेलं. रामभाऊच्या डोळ्यात त्या क्षणी धूसर झालेलं स्वप्न हळूहळू स्पष्ट होऊ लागलं होतं. जळगावमध्ये पोहोचल्यावर त्यांनी मनीषा पाटील नावाच्या महिलेची मुलगी गायत्री ही लग्नासाठी असल्याचं दाखवलं. ती एक शिस्तबद्ध, देखणी आणि सुसंस्कारित मुलगी असल्याचं सांगण्यात आलं. रामभाऊच्या मुलाने गायत्रीला पहिल्याच भेटीत पसंत केलं. तो फारसं बोलणारा मुलगा नव्हता, पण त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान रामभाऊंना सगळं सांगून गेलं. आणि त्या क्षणी किती दिवसांनी मनाला थोडा दिलासा मिळतोय अशी भावना रामभाऊच्या चेहऱ्यावर उमटली. त्यांच्या मनात एकच विचार सतत घोळत होता, किती दिवस वाट पाहिली या क्षणाची, आता खरंच सर्व काही ठीक होणार असं वाटतंय. गायत्री मुलाला पसंत झाल्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान उमटलं होतं. रामभाऊच्या मनात काळजीचं स्थान हळूहळू आशेने घेतलं होतं. पण काही तासातच परिस्थितीने वेगळंच वळण घेतलं. मुलीकडील लोकांनी अचानक रामभाऊकडे एक भावनिक आवाहन केलं. गायत्रीचे आई वडील फार गरीब आहेत. त्या बिचाऱ्या आईला बरेच दिवसापासून औषधासाठीही पैसे नाहीत. घरात दोन वेळचं जेवणही मुश्किल झालंय. या कथनात करुणा होती, पण मागणीमागे स्वार्थाची सावलीही स्पष्ट दिसू लागली. थेटपणे त्यांनी रामभाऊकडे रुपये तीन लाख रोख रक्कम देण्याची मागणी केली. पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत. लग्नाच्या परंपरेच्या नावाखाली त्यांनी एक लांबलचक यादीच समोर ठेवली, जणू काही हे व्यवहारच असावा. त्या यादीत समावेश होता सोन्याचे मणी, मंगळसूत्र, कानातले झुंबर झुंबे, चांदीचे चेन व जोडवी, वधूच्या सर्व नातेवाईकांसाठी शालू, सूट आणि बुटाच्या आकाराची यादी. रामभाऊ क्षणभर सुन्न झाले.
त्यांच्या डोळ्यासमोरून आपल्या वडीलकीच्या प्रेमाने झाकलेलं स्वप्न हलकंसं हादरलं. लग्न आहे की सौदा, असा विचार त्यांच्या मनात डोकावू लागला. मुलाचे लग्न व्हावे या इच्छेने रामभाऊंनी कोणतीही शंका न घेता त्यांच्या खिशातून तीन लाख सहासष्ट हजार नऊशे साठ रुपये खर्च केले आणि या सर्व मागण्या पूर्ण केल्या. त्यांना वाटले की हा त्यांच्या मुलाच्या सुखी संसाराचा पाया आहे. सर्व मागण्या पूर्ण झाल्यानंतर ठरल्याप्रमाणे दिनांक सत्तावीस जून रोजी धारखेड येथे मोजक्या नातेवाईकाच्या उपस्थितीत रामभाऊच्या मुलाचे लग्न गायत्रीशी थाटामाटात झाले. लग्न झाल्यावर रामभाऊचे कुटुंब आनंदात होते. नवदाम्पत्य सुखी संसार करेल अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र लग्नानंतर अवघ्या दोनच दिवसांनी एकोणतीस जून रोजी जेव्हा सत्यनारायणाची पूजा होती, त्याच दिवशी रामभाऊच्या घरी एक अनपेक्षित आणि फोन आला. फोनवर सांगण्यात आले की गायत्रीच्या वडिलांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे आणि तिला तातडीने जळगावला घेऊन यावे लागेल. हे ऐकून कुटुंबात एकच खळबळ उडाली आणि दुःखाचे वातावरण पसरले. सत्य समोर आले आणि पोलिसात तक्रार. वडिलांच्या निधनाची बातमी मिळाल्याने गायत्री आणि तिच्या पतीने तातडीने जळगावला जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्याच दिवशी गायत्री तिचा नवरा आणि इतर नातेवाईकासह जळगावकडे खाजगी वाहनाने निघाली. वाटेत मनमाड येथे गायत्रीचे काही नातेवाईक त्यांना भेटले. इथेच या टोळीने आपला अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा डाव साधला. त्यांनी गायत्रीच्या पतीला आणि सासरच्या मंडळींना सांगितले की त्यांना मनमाडच्या कोर्टात काही तातडीचे काम आहे आणि ते काम आटोपून लगेच परत येतील. आम्ही लगेच काम आटोपून येतो, असं सांगून त्यांनी गायत्रीला सोबत घेऊन गेले आणि तिच्या पतीला मनमाडलाच थांबायला सांगितले. बराच वेळ वाट पाहूनही गायत्री आणि तिचे माहेरचे लोक परत न आल्याने रामभाऊ भालके आणि त्यांच्या मुलाने त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला त्यांचे फोन व्यस्त येत होते, पण काही वेळाने ते पूर्णपणे बंद झाले. जेव्हा तासानंतरही कोणीही परत आले नाही आणि फोनही लागत नव्हते, तेव्हा रामभाऊंना आपली फसवणूक झाल्याचे स्पष्टपणे लक्षात आले. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना कळून चुकले की त्यांना आणि त्यांच्या मुलाला मोठ्या चालाखीने फसवण्यात आलेलं आहे. या गंभीर फसवणुकीची बाब लक्षात येताच रामभाऊंनी तातडीने शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये या फसवणुकीची सविस्तर तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गंगाखेड येथील भगवान बाचटे, नांदेड येथील शेषराव चिंतलवार आणि जळगाव येथील शिवाजी वागटकर, मनीषा पाटील, मीनाक्षी जैन, मीना बोरसे, सुजात ठाकूर, अक्षय जोशी यांच्या विरोधात नववधूला घेऊन गेल्याने आणि लग्नाचे आमिष दाखवून तीन लाख सहासष्ट हजार नऊशे साठ रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला. हे प्रकरण जळगावशी संबंधित असल्याने पुढील तपास जळगाव पोलिसांकडे सोपवण्यात आला आहे. यातून काय शिकावे? अतिविश्वासाने वागू नका, सत्यता पडताळा, आर्थिक व्यवहार जपून करा, घाई टाळा आणि शंका असल्यास विचार करा.
समाजात जागरूकता आवश्यक. अशा प्रकारच्या फसवणुकीच्या घटना वाढत असल्याने याबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विशेषतः ग्रामीण भागातील लोकांना या धोक्यापासून सावध करणे आवश्यक आहे. ही घटना ऐकून तुमच्या मनात काय विचार येतात? आपल्या समाजात अशा फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. याकडे आपण डोळसपणे पाहण्याची गरज आहे. तुमच्या मते अशा टोळ्यांना आळा घालण्यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात? कृपया तुमचे विचार खाली कॉमेंटमध्ये लिहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.